नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला अगदी कमी वेळात कुकरमध्ये साबुदाणा खिचडी बनवून दाखवणार आहे. ही खिचडी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी ज्याला न चावता येते त्याला सुद्धा चावता येईल आणि पचायला सुद्धा हलकी अशा प्रकारे मी तुम्हाला साबुदाणा खिचडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे सर्वात आधी पावशेर साबुदाणा रात्रभर छान असा भिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा मोत्यासारखा मोकळा मोकळा पांढरा शुभ्र आपला साबुदाणा दिसते आहे. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. ते आपल्याला असे छोट्या छोट्या आकारात कट करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे कच्चे बटाटे कट करून घेतले तरी चालेल. इथे मी अशा प्रकारे हव्या त्या आकारात तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. इथे आता आपल्याला सर्वात आधी साबुदाण्यामध्ये दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. इथे मी दाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. साधारण मी इथे अर्धी वाटी यामध्ये दाण्याचा कूट घालून घेणार आहे. तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. छान असं हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीला मी इथे सर्वात आधी एक पळी तूप गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा जिरे सुद्धा घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची इथे कट करून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे आणि त्यासोबत कढीपत्ता सुद्धा घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि मिरची आपल्याला तुपामध्ये मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला मिरची छान अशी फ्राय करायची आहे, म्हणजे खिचडीला मस्त अशी चव येते. इथे माझी मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मी सर्वात आधी बटाटे घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपण इथे मिक्स करून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे आता आपल्याला साबुदाणा आणि बटाटे छान असे हलवून घ्यायचे आहे. इथे आता आपल्याला याच ठिकाणी 1 चमचा साखर घालायची आहे. तुम्ही यामध्ये साखर घालून बघा, खिचडीमध्ये छान अशी लागते. साखर घालताना माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. इथे आता आपल्याला छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे लो टू मीडियम गॅसवर.
इथे आता माझी खिचडी छान अशी मिक्स झालेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि ज्या डब्यामध्ये मी इथे साबुदाणा भिजत टाकलेला होता त्या डब्यामध्ये इथे मी सर्व खिचडी काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी सर्व खिचडी एका डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. अशा प्रकारच्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला खिचडी काढून घ्यायची आहे किंवा तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता, जे आपल्या कुकरमध्ये बसत असेल ते. त्यानंतर इथे मी मोठा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला असं उंच आकाराचा डबा किंवा काही रिंग सुद्धा चालेल अशा प्रकारची आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे. थोडीशी उंच हवी आहे आपल्याला, म्हणजे आपल्या खिचडीमध्ये पाणी नको जायला. किंवा तुम्ही इथे कढईमध्ये खिचडी वाफवायला ठेवली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला खिचडीचा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ही झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथे घट्ट झाकण लावलं तर आपला डबा गरम झाल्यावर आपल्याला चटका बसू शकतो, त्यासाठी हलक्या हाताने अगदी हे झाकण लावायचं आहे. आणि त्यानंतर कुकरची शिट्टी आपल्याला इथे काढून घ्यायची आहे आणि कुकरला आपल्याला 15 मिनिटं असंच हे वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, 15 मिनिटांनंतर आपली खिचडी मस्त अशी वाफवलेली आहे. इथे मी सुरीच्या साहाय्याने अलगद हाताने हे झाकण काढून बघणार आहे. इथे आता आपण कुकर हलकासा थंड करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी अलगद हे माझं झाकण निघालेलं आहे, कारण की मी अगदी हलक्या हाताने हे झाकण लावलेलं होतं. तुम्ही यावर डिश ठेवली तरी चालेल. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली सुटसुटीत मोकळी अशी मस्त खिचडी बनवून तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही इथे नाही घातली तरी चालेल. मस्त अशी आपली खिचडी दिसते, चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी मऊ आणि लुसलुशीत अशा प्रकारे ही खिचडी बनवून तयार होते. काहीही न करता अगदी झटपट आपल्याला ही रेसिपी करता येते. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी खिचडीसोबत बघू शकता तुम्ही फोडणीचं ताक सुद्धा बनवलेलं आहे. मी हे ताक कसं बनवलं, तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल.